नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज 4 मे 2024. पण 4 मेचं महत्त्व काय? पाठीमागे आपण एक फोटो पाहतोय. हा फोटो कुणाचा आहे? तर हा फोटो आहे तो म्हणजे Tipu sultan. आपण Tipu sultan म्हटल्यानंतर इतिहासामध्ये टिपू सुलतानची ओळख एक वेगळीच आहे. 4 मे 1799 रोजी इंग्रज आणि म्हैसूर यांचं जे युद्ध झालं त्याच्यामध्ये हे एक प्रकारे धारातीर्थी पडले किंवा त्यांनी त्यांच्या साम्राज्यास वाचवण्यासाठी जीव दिला असं म्हणू शकतो आपण. तर म्हैसूरचं साम्राज्य जे hyder अलीच्या काळामध्ये सुरुवात झाली आणि त्याला उत्कर्षावरती पोहोचवण्याचं काम Tipu sultan यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ज्यावेळेस 1782ला hyder अलीचा मृत्यू झाला त्यानंतर आपण पाहतोय की टिपू सुलताननं ज्यावेळेस स्वराज्याची धुरा, त्यांच्या म्हैसूर साम्राज्याची धुरा हाती घेतली त्यावेळेस त्यांनी म्हैसूरचं एक रिऑर्गनायझेशन करण्याचा प्रयत्न केला आणि त्या दृष्टिकोनातून त्या काळातील तत्कालीन सर्व भारतीय राज्य जी होती, संस्थाने जी होती, त्याच्यामध्ये हे संस्थान जे होतं, म्हैसूरचं जे काही राज्य होतं ते एक प्रकारे आधुनिक पद्धतीचं पहिलं राज्य असं म्हणता येऊ शकतं. अगदी टिपूचे विरोधक म्हणून ब्रिटिश जे काही होते त्या काळामध्ये, तर त्या ब्रिटिशांनी सुद्धा मान्य केलेलं आहे की टिपू हा एकमेव मॉडर्नाइज असलेला राजा होता आणि त्या दृष्टिकोनातून टिपूचं महत्त्व त्या तत्कालीन काळामध्ये दिसून येतं आपल्याला. टिपूनं ज्यावेळेस राज्य हाती घेतलं त्यावेळेस त्याच्यामधलं सगळ्यात महत्त्वपूर्ण काय होतं तर मिलिटरी रिफॉर्म्स. त्यानं मिलिटरी रिफॉर्म्स जे आहेत तर ते आपल्याला सगळ्यात जास्त महत्त्वाचे दिसून येतात, कारण मिलिटरीमध्ये त्यानं आधुनिक पद्धतीचं जे काही सैन्यकरण करण्याचा प्रयत्न केला ब्रिटिशांना विरोध म्हणून किंवा ब्रिटिशांच्या विरोधामध्ये स्वतःचं राज्य मजबूत करण्यासाठी, ते फार महत्त्वाचं आहे. त्यांचे मिलिटरी रिफॉर्म जे आहेत याचं महत्त्व आपल्याला APJ Abdul Kalam यांनी सांगितलेलं आहे. आज जे काही आपण मिसाईल वगैरे पाहतो तर ते मिसाईलचा जनक म्हणू शकतो आपण, अगदी Tipu sultan असल्याचं दिसून येतं. अग्निपंख हे जे काही APJ Abdul Kalam यांचं पुस्तक आहे त्यामध्ये त्यांनी त्याच्याबद्दलची घटना सांगितलेली आहे की ज्यावेळेस ते बाहेर गेले त्यावेळेस त्यांना पहिल्यांदा टिपू सुलताननं मिसाईल तयार केल्याचं, रॉकेटचा वापर युद्धामध्ये केल्याचं दिसून आल्याचं त्यांना त्यावेळेस तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की टिपू सुलताननं एक प्रकारे मिसाईलचा पहिल्यांदा वापर मिलिटरीमध्ये केला आणि यांचंच पाहून नंतर ब्रिटिशांनी नेपोलियनच्या विरोधामध्ये रॉकेटचा वापर केल्याचा दिसून येतं.
तर मिलिटरी रिफॉर्म्स तर झालेच झाले, पुन्हा त्यांनी प्रशासनामध्ये सुद्धा बदल केलेले होते. प्रशासन हे जनताभिमुख म्हणजे लोकांच्या रयतेच्या कल्याणासाठी कसं चालवायचं या दृष्टिकोनातूनही त्याने लँड रिफॉर्म्स केले. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जे काही सिंचन व्यवस्था आहे ती करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. तर या दृष्टिकोनातून प्रशासनालाही लोकाभिमुख बनवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतं. याशिवाय आर्थिक बाबीमध्ये आपल्याला दिसून येतं की त्यांनी साम्राज्याची आर्थिक घडी बसवण्याचाही प्रयत्न केला. आणि आज जे काही मैसूर सिल्क म्हणतो आपण, तर ते सिल्क इंडस्ट्री जी आहे ही सिल्क इंडस्ट्री यांनीच उभी केल्याचं आपल्याला पहिल्यांदा दिसून येतं. याच्याशिवाय यांनी रोड असतील, ट्रान्सपोर्टेशन असेल, याच्यावरतीही फोकस केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर एकूणच आधुनिक पद्धतीचं राज्य निर्माण करण्यावरती टिपू सुलताननी भर दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. दुसरी गोष्ट आपण पाहतोय की समाजामध्ये सामाजिक दृष्टिकोनातून आपल्याला पाहायला मिळेल की टिपू सुलताननं राज्यासाठी काय केलं, तर सामाजिक एकोपा निर्माण करण्यासाठी, म्हणजे जे काही धर्मविवाद आहेत, जसं आपण हिंदू मुस्लिम म्हणतो, तर तो त्या काळामध्ये काही संबंध नव्हताच हिंदू मुस्लिमचा, तर रयत रयत असायची आणि राजा राजा असायचा. तर या दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्यांनी मुस्लिम राजा असल्यामुळं हिंदू मोस्टली आपली रयत आहे म्हणजे जनता आहे, हे पाहून त्यांनी काय केलं की हिंदू रयतेला आपलंसं करून घेण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या मंदिरांना दान केल्याचंही आपल्याला दिसून येतं. वेगवेगळी मंदिरं बऱ्याच ठिकाणी उभे केल्याचंही दिसून येतं आपल्याला. तर या दृष्टिकोनातून हिंदू मुस्लिम ऐक्य निर्माण करण्याचाही प्रयत्न टिपू सुलताननं केलेला आपल्याला दिसून येतं. तर एकूणच याला आपण म्हणू शकतो त्या काळामधील आधुनिक पद्धतीचा एक राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न टिपू सुलताननं केलेला दिसून येतं. आणि या दृष्टिकोनातून 18व्या शतकामध्ये विचार करायला गेलं तर हे महत्त्वपूर्ण कार्य होतं. अगदी आंतरराष्ट्रीय पद्धतीनंही त्यांना आताच्या पद्धतीनं जर आपण बघतो की फॉरेन रिलेशन म्हणतो, तर ते आंतरराष्ट्रीय संबंधामध्येही म्हैसूर राज्य कसं पुढे जाईल या दृष्टिकोनातूनही त्यांना वेगवेगळ्या देशाबरोबर पहिल्यांदा राजकीय संबंध निर्माण केल्याचं दिसून येतं आपल्याला. तर या दृष्टिकोनातून म्हैसूरचा पहिला आधुनिकीकरण करणारा भारतातील हा पहिला एक प्रकारे विजनरी राजा म्हणू शकतो आपण tipu sultan होता. आणि त्याचमुळं इंग्रजांना लक्षात आलेलं होतं की सगळ्यात घातक कोण असणार आहे, तर तो म्हणजे tipu sultan असणार आहे. मागच्या वर्षी UPSCनं हिस्ट्री ऑप्शनलमध्ये हा एक प्रश्न विचारलेला होता की hyder ali हा म्हैसूर राज्याचा निर्माता होता, तर tipu sultan हा म्हैसूर राज्य नष्ट करणारा होता आणि त्याच्याबद्दल टीकात्मक विश्लेषण करा म्हटलेलं होतं. पण टिपू सुलतानचं जर हे आपण कार्य पाहिलं तर टिपू सुलतान हा hyder अलीचं कार्य पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता हे दिसून येतं. बाकी राजकारणाचा भाग म्हणून त्यावेळेस इंग्रजांनी निजाम, मराठे यांना सोबत घेऊन टिपूचं राज्य संपवलं हे आपण पाहिलेलंच आहे. धन्यवाद. अशाच पद्धतीने पुढील ही रोजच्या तरी घडामोडी तुम्हाला समजतच जातील आणि त्याशिवाय इतिहासाबद्दलचे जे काही विशेष असे आपण व्हिडिओज तयार करत आहोत त्यामधूनही तुम्हाला या आपल्या चॅनलमधून माहिती मिळतच जाईल. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही सबस्क्राईब केलं पाहिजे आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबून घ्या, म्हणजे तुम्हाला त्या नोटिफिकेशन रेग्युलर मिळत जातील. धन्यवाद.